पवनगाव येथे होणारा कत्तलखाना कोर्टाच्या आदेशानंतर उमरेड रोडवरील सुरगाव येथे सुरू होत आहे. याला वारकरी संप्रदायाकडून विरोध करण्यात आलेला आहे. या अनुषंगानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आज भेट झाली आहे. मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकारी आणि एम एम आर डीचे अधिकारी यांना सूचना दिल्या. सुप्रीम कोर्टात या विरोधात वकील लावून सर्व संघटनेच्या माध्यमातून तो इथे होणार नाही यासाठी कोर्टात बाजू मांडू असे माजी आमदार राजू पारवे म्हणाले.
आज या जिल्ह्यातील संपूर्ण वारकरी संप्रदाय इथे आला होता आणि विषय होता की जो कत्तलखाना अ, अगोदर पाहुणगावला जो होणार होता तो नंतरच मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी तो कॅन्सल केला. तो परत एकदा कोर्टाच्या निर्णयानुसार माझ्या विधानसभेमध्ये सुरगाव या ठिकाणी लावण्याचं अ, पत्रक काढलं. आम्ही त्यांचा विरोध म्हणून आज सर्व वारकरी संप्रदायावर मी सुद्धा त्यांच्यासोबत होतो. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा झाली आणि मुख्यमंत्री साहेबांनी अ, कलेक्टर आणि एन एम आर डीच्या अधिकाऱ्यांना आदेश दिला की हा जो कत्तलखाना इथे जो ते म्हणताय की इथे झाला पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी नकार दिला. दुसरी बाब ही पण सांगितली, ज्या कोर्टाच्या निर्णयानुसार हा इथे होणार आहे त्याला विरोधसुद्धा म्हणून एक सुप्रीम कोर्टामध्ये वकील आम्ही लावत आहोत. त्याचा विरोध प्रत्येक सगळ्या संघटनेच्या माध्यमातून हा जो होत आहे. मी त्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी पण या सगळ्या लोकांना आश्वस्त केलं की या कुठल्याही परिस्थितीमध्ये तो कत्तलखाना इथे होणार नाही.
सुरगाव येथे होणाऱ्या कत्तलखान्याच्या आदेशाला स्थगिती मिळावी, तसेच कोर्टाच्या आदेशाने होत असल्याने आम्ही न्यायालयीन लढाई लढू, पण वकील नेमण्याची वेळ आमच्यावर आलेली हे फार दुर्दैवी आहे. हा कत्तलखाना येथे झाला, सर्वात पहिला बळी माझा असेल असं वक्तव्य ओमदेव महाराज चौधरी यांनी केलं आहे. येत्या पंधरा दिवसात सकारात्मक निर्णय न आल्यास विदर्भात तीव्र आंदोलनाचा इशारा वारकरी संप्रदायाकडून करण्यात आलेला आहे. तसेच या परिसरातच नाही तर संपूर्ण विदर्भात कुठेही होऊ अशी मागणी वारकरी संप्रदायाचे ओमदेव महाराज यांनी केली आहे.
पूर्णतः त्या कत्तलखान्याला स्थगिती यावी ह्या निवेदनाकरता, ह्या विनंतीकरता आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आलो आणि त्यांनी आम्हाला होकारसुद्धा दिला. पण आज आम्हाला वकील करण्याची त्या ठिकाणी वेळ येत आहे. हे एक फार मोठं आमचं दुर्दैव आहे संस्कृतीचं आमच्या, कारण संस्कृतीची हानी आहे. आता कोर्टाचा न्याय काय लागतो काय नाही हे आम्हाला माहीत नाही, पण हा कत्तलखाना होणार नाही आणि जर होत असेल तर सर्वात पहिली बळी ही माझी चढणार, तिथे कोणत्या जनावराची चढणार नाही. पहिला वारकरी म्हणून बळी माझी चढेल, त्याच्यानंतर असे अनेक बळी ह्या ठिकाणी वारकऱ्यांच्या दिल्या जातील, तेव्हाच कुठंतरी एखाद्या निरअपराध पशुचा बळी दिला जाईल.
MAHANEWS seven करिता कॅमेरा पर्सन राजेश जंगीतवारसह रिंकू पानतावणे, Nagpur.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट पंद्रह परसेंट का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.